तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, दिवसातून अनेक वेळा तुम्हाला लघवीला जावं लागतं का? वारंवार येणाऱ्या लघवीमुळे तुमची रात्रीची झोपमोड होते का? आणि दिवसभर या त्रासामुळे कामात खूप अडथळा येतोय का? जर या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर नक्कीच समजून घ्या की ही अडचण तुमची एकट्याची नाही. आजकाल लाखो लोक या समस्येला सामोरे जात आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच जबरदस्त घरगुती उपाय सांगणार आहे, जे केवळ या त्रासांवरती नियंत्रण ठेवणार नाही तर तुमचं मूत्राशयाचं आरोग्य सुद्धा सुधारतील. यासोबत आपण हेही जाणून घेणार आहोत की वारंवार लघवी करण्याची प्रमुख कारणं काय असतात आणि काही सोप्या घरगुती टिप्स सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्हाला या त्रासावर सहज नियंत्रण ठेवायला मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया आणि या त्रासदायक समस्येचं नैसर्गिक उत्तर शोधूया. मित्रांनो, सर्वात आधी समजून घ्यायला हवं की लघवी वारंवार लागण्यामागचं नेमकं काय कारण असू शकतात, कारण योग्य उपचार तेव्हाच होतात जेव्हा आपल्याला मूळ समस्या समजतात. मित्रांनो, अनेक वेळा आपल्या आरोग्याच्या काही अडचणी आपल्या शरीरात नसतात, त्या आपल्या रोजच्या सवयींमध्ये लपलेल्या असतात. जसं की दिवसभर खूप पाणी पित राहणं, चहा कॉफी जास्त प्रमाणात सेवन करणं किंवा थंड पेय वारंवार पिणं, या सवयी मूत्राशयावरती ताण आणतात आणि यामुळे लघवीची इच्छा वारंवार होते. मित्रांनो, कधी कधी ही समस्या एखाद्या आजारपणामुळे सुद्धा होऊ शकते. उदाहरणार्थ डायबेटीस, यामध्ये शरीरातील अतिरिक्त साखर लघवीद्वारे बाहेर टाकली जाते, किंवा युरिन इन्फेक्शन, यामुळे मूत्राशयात जळजळ होते आणि लघवी लागण्याची भावना वारंवार होते. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी वाढल्यामुळे आणि महिलांमध्ये गर्भधारणेदरम्यान किंवा मोनोपॉज नंतर होणाऱ्या हार्मोनल बदलांमुळे सुद्धा ही अडचण होऊ शकते. कधी कधी मूत्राशय कमकुवत असणं, मानसिक ताण किंवा काही विशिष्ट औषधांचाही परिणाम असतो. काही वेळा पेन किलर किंवा डायुरेटिक औषध घेतल्यास लघवीचं प्रमाण वाढतं. त्यामुळे वारंवार लघवी लागण्याचं नेमकं कारण ओळखणं आणि त्यावर योग्य उपचार करणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपण घरच्या घरी करू शकणाऱ्या काही सोप्या उपायांबद्दल जाणून घेऊया, जे तुमच्या या त्रासाला कमी करू शकतात. पण त्यापूर्वी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या रोजच्या सवयींमध्ये बदल होऊन त्रास कमी होऊ शकतो आणि तुम्हाला मग तुमच्या घरगुती उपायांचीही गरज पडणार नाही. पाण्याचं प्रमाण नियंत्रणात ठेवा. होय, पाणी पिणं गरजेचं आहे, पण जर तुम्हाला वारंवार लघवी लागतंय तर दिवसातून पाणी थोडं कमी करा. विशेषतः संध्याकाळी आणि झोपण्याच्या अगोदर दोन तीन तास पाणी किंवा इतर पेय टाळा. जर फार ताण लागले असेल तरच पाणी प्या. दुसरा महत्त्वाचा सल्ला म्हणजे चहा, कॉफी, मद्य आणि तिखट पदार्थांपासून थोडंसं अंतर ठेवा. हे पदार्थ तुमच्या मूत्राशयाला चिडवतात आणि वारंवार लघवीची भावना वाढवतात.
जर तुम्हाला चहा किंवा कॉफीची सवय असेल तर ती एका मर्यादितच ठेवा, म्हणजे दिवसातून दोन किंवा तीन कप पुरेसे आहेत. विशेषतः संध्याकाळी चहा किंवा कॉफी घेण्याचं टाळाच. तसंच फार मसालेदार पदार्थ हेही टाळणं गरजेचं आहे. तिसरी मदत करणारी सवय म्हणजे मूत्राशयाचा व्यायाम. ही पद्धत सोपी आहे पण फार परिणामकारक आहे. समजा तुम्हाला प्रत्येक अर्ध्या तासाला लघवीसाठी जायचं वाटतं तर लगेच जाण्याऐवजी थोडा वेळ थांबा. शक्य तितका वेळ लघवी रोखण्याचा प्रयत्न करा. असं केल्याने तुमची युरिनरी ब्लॅडर हळूहळू अधिक वेळ लघवी थांबू शकेल आणि ही सवय तयार होईल. आणखी एक महत्त्वाचा व्यायाम म्हणजे किगल एक्झरसाइज. ही खास करून त्यांच्यासाठी उपयुक्त आहे ज्यांना युरिनरी ब्लडर वयामुळे कमकुवत झालेला आहे किंवा मूत्राशय कमकुवत झालेला आहे आणि पुरुषांनाही याचा फायदा होतो. किगल एक्झरसाइजमध्ये तुम्हाला असं करायचं असतं की तुम्ही लघवी थांबवत असल्यासारखं स्नायू घट्ट करा, पाच सेकंद धरून ठेवा, नंतर सोडा. हा असा व्यायाम आठ दहा वेळा करा आणि दिवसातून तीन चार वेळा ही सवय करा. ही व्यायामाची पद्धत खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, या टिप्स अगदी सोप्या आहेत आणि जर तुम्ही नियमितपणे त्यांचा अवलंब केला तर बदल तुम्हाला नक्की जाणवेल. या सवयी तुम्हाला त्रासांपासून दूर नेतील आणि तुमचं युरिनरी हेल्थ अधिक चांगलं बनवतील. चला तर मग आता बघूया की वरील सगळ्या सल्ल्यानंतर जर काही फरक जाणवत नसेल तर काय करता येईल. यासाठी काही खास घरगुती उपाय आहेत. पहिला घरगुती उपाय म्हणजे कोथिंबीरच्या बिया म्हणजे धने आणि त्याचं पाणी. धने हे जरी लहान वाटत असले तरी त्यांचे औषधी गुण खूप मोठे आहेत. धने मूत्र मार्गाच्या त्रासाला आराम देतात, जळजळ कमी करतात आणि मूत्राशय शांत ठेवतात. हे पाणी बनवायचं कसं तर एक ग्लास पाण्यात एक चमचा कोथिंबीरच्या बिया म्हणजे धने भिजून ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून उपवासापोटी प्या. तुम्ही हे उकळून पण घेऊ शकता. हा उपाय रोज करा आणि एका आठवड्यातच तुम्हाला फरक जाणवेल. अगदी साधा आहे पण खूप परिणामकारक उपाय आहे. मित्रांनो, पुढील उपाय आहे आवळा आणि मध यांचा संगम. आवळा मूत्रपिंड मजबूत करतो, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो आणि शरीरात साठलेली घाण बाहेर टाकतो. मधामुळे शरीरात असलेली बॅक्टेरिया कमी होतात आणि ब्लडर शांत राहतं. हे बनवण्यासाठी एक चमचा आवळा पावडर किंवा रस घ्या, त्यात एक चमचा शुद्ध मध मिसळा. हे मिश्रण सकाळी आणि संध्याकाळी घ्या. नियमित घेतल्यास तुमचे मूत्रविकार संपुष्टात येईल. मित्रांनो, पुढे आहे अश्वगंधा आणि दूध. हा उपाय विशेषतः तणावामुळे वारंवार लघवी होणाऱ्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अश्वगंधा हे शरीराला तणावाशी लढण्यास मदत करतं, मन शांत करतं आणि मूत्राशयातील स्नायूंना बळकट करतं. यासाठी गरम दूध घ्या, त्यात एक चमचा अश्वगंधा पावडर मिसळा आणि रात्री झोपण्यापूर्वी हळूहळू प्यायला घ्या. हवं असल्यास थोडासा मध देखील त्यात तुम्ही घालू शकता. हे रोज केल्याने ब्लडरची, तुमच्या मूत्राशयाची ताकद वाढते, झोप सुधारते आणि मूत्र थांबवण्याची क्षमता चांगली होते.
चौथा उपाय तर अनेकांनी ऐकला असेल. डाळिंबाच्या सालीमध्ये नैसर्गिक संकोचक म्हणजेच ॲस्ट्रिजेंट गुणधर्म असतात. हे मूत्र थांबवण्याची शक्ती वाढवतात आणि वारंवार लघवीला होणारी गरज कमी करतात. या साली उन्हात वाळून बारीक चूर्ण तयार करा. रोज सकाळ संध्याकाळी एक चमचा चूर्ण आणि किंवा दुधासोबत घ्या. एक आठवडाभर नियमित वापरल्यास तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तुमची लघवी नियंत्रणात येईल आणि जळजळ कमी होईल. आता आपण शेवटच्या उपायाकडे वळूया. शतावरी पावडर ही एक अतिशय उपयुक्त आयुर्वेदिक वनस्पती आहे, जी केवळ मूत्राशयासाठीच नाही तर संपूर्ण मूत्रविकार प्रणालीला पुनर्जीवित करण्याचं काम करते. शतावरी मूत्राशयाच्या स्नायूंना बळकट करते, त्यामुळे लघवीवर नियंत्रण ठेवणं सोपं जातं. याशिवाय तिच्या शांत करणाऱ्या गुणधर्मामुळे मेंदू शांत होतो, मनाला आराम मिळतो आणि संपूर्ण शरीर रिलॅक्स होते. हा उपाय तयार करण्यासाठी गरम दूध किंवा कोमट पाणी घ्या. त्यामध्ये एक टीस्पून शतावरी पावडर मिसळा आणि झोपण्याच्या आधी दररोज प्या. मित्रांनो, हे होते पाच घरगुती उपाय जे वारंवार लघवी होण्याच्या त्रासांवर नैसर्गिक पद्धतीने मात देतात. यासाठी कोणताही खर्चिक उपाय करण्याची गरज नाही. फक्त नियमितपणे या उपायांपैकी एक जरी सुरू केला तरी तुम्हाला फरक जाणवेल. सोबतच जे काही सल्ले आज मी तुम्हाला दिलेले आहेत ते पालन करा आणि थोडा संयम ठेवा, तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम मिळतील. पण जर या उपायानंतर सुद्धा एका आठवड्यात त्रास तसाच राहिला किंवा वाढत गेला तर वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधी कधी काही गंभीर कारणं सुद्धा असू शकतात जी आपल्याला लक्षात येत नाही. मित्रांनो, हे उपाय आणि माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरले असतील, काही फरक जाणवला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. विशेषतः महिलांमध्ये हा त्रास खूप कॉमन असतो, त्यामुळे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चेहऱ्यांवरती हास्य ठेवा आणि रोज काहीतरी नवीन शिका, कारण निरोगी राहणं हीच खरी संपत्ती आहे.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.